नमस्ते, मी चंद्रकांत. नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पुणे शिवाजीनगर लोणावळा लोकलने तळेगावला निघालेलो आहोत. तिकीट साधारण 10 रुपये आहे, तर आपल्याला साधारण 20 मिनिटे लागतील तळेगावला जाण्यासाठी. खिडकीतून बाहेर डोकावल्यास छान अशी हिरवळ दृष्टीस पडते. आता आपण तळेगाव रेल्वे स्टेशनला उतरलेलो आहे. आपण भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर निवासस्थान या ठिकाणाला भेट देणार आहोत. या ठिकाणी असा बोर्डही लावलेला आहे. जर तुम्हाला इथे जायचं असेल तर तळेगाव या रेल्वे स्टेशनला उतरावं लागतं. इथून साधारण 1.5 किलोमीटर आहे. 20 मिनिटं लागतील आपल्याला चालत जायला.
तळेगाव स्टेशनकडून जुना मुंबई पुणे जो हायवे आहे तिकडे जातोय आपण, त्या रोडवरती आहे.
हे तिकीट घर आहे. इथून आतमध्ये स्टेशनकडे जायला रस्ता आहे. स्टेशनच्या बाजूलाच STचं ST stand आहे. इथे बोर्ड पण लावलेला आहे रोडला बाबासाहेबांच्या घराकडे जाण्यासाठी. आपल्याला समोर जे दिसतंय तर त्या ठिकाणी आहे बाबासाहेबांचं निवासस्थान. जाऊया आपण तिकडे. या ठिकाणी आता आपण पोहोचलेलो आहोत. भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचं हे तळेगावमधील निवासस्थान. आपण आतमध्ये जाऊयात. तर आता आपण बाबासाहेबांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. हे मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे या ठिकाणी आहे, पुणे जिल्ह्यामध्ये. या बांधकामाचे रिनोव्हेशन करण्यात आलेलं असावं, कारण आता हे थोडंसं नवीन दिसतं आहे. आपण आतमध्ये जाऊयात. या ठिकाणी बाबासाहेब सभेला भाषण देताना दिसत आहेत. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि गौतम बुद्धांची मूर्ती आहे, प्रतिमा आहे. इथे बाबासाहेबांची प्रतिमा आहेत. वेगवेगळ्या फोटो आहेत इथे. त्या त्या काळातील त्या आठवणी जाग्या करतात. बाबासाहेबांच्या कुटुंबासोबत फोटो आहे. आपल्याला हे जुनं बांधकाम दिसतंय, त्यावेळच्या खिडक्या वगैरे. शाहू महाराजांचे फोटो आहे इकडे. असे अनेक वेगवेगळे फोटो या ठिकाणी लावलेले आहेत. इथे जिजाऊ आऊसाहेब व सावित्रीबाई फुले यांच्याही प्रतिमा आहेत. या पवित्र वास्तूमध्ये बाबासाहेब 1950च्या दरम्यान या ठिकाणी राहत असल्याचं बोललं जातं. या वास्तूमध्ये अनेक पुस्तकांचे, ग्रंथांचे वाचन झाले असतील. त्याचबरोबर बुद्ध आणि धम्म, भारतीय संविधान अशा अनेक पुस्तकांची पाने या ठिकाणी लिहिली गेली असावीत.
तळेगाव मावळ या परिसरामध्ये अनेक बौद्ध लेणी आहेत. इथूनच साधारण 10 किलोमीटर अंतरावरती देहूरोड या ठिकाणी धम्मभूमी आहे, विहार आहे. त्या ठिकाणी 25 डिसेंबर 1954 रोजी बाबासाहेबांच्या हस्ते बौद्ध मूर्तीची स्थापना करण्यात आली होती. या ठिकाणी खूप छान अशी बौद्ध मूर्ती आहे.
कार्ला, बेडसे, भाजे अशा अनेक जगप्रसिद्ध लेणी या परिसरामध्ये आहेत.
बाबासाहेबांची ज्यावेळेस तब्येत बरोबर नव्हती, थोडं त्यांना औषधं वगैरे चालू होती, त्यावेळेस या ठिकाणी बाबासाहेब येऊन राहत असत. त्यावेळी इतकी घरं बाजूला नसतील कदाचित. खूप आल्हाददायक वातावरण होतं, त्यामुळे बाबासाहेब इथे येऊन राहत असत. या ठिकाणी एक विद्यार्थ्यांसाठी विद्यापीठ उभा करावं असं बाबासाहेबांची खूप इच्छा होती. या ठिकाणी गौतम बुद्धांची एक प्रतिमा आहे. वरती काही फोटो आहेत. ते बाबासाहेब आणि गौतम बुद्ध यांची प्रतिमा आहे. दीक्षाभूमी याची एक प्रतिकृती उभारलेली आहे इथे. बाबासाहेबांचं कपाट आहे या ठिकाणी, टेबल आहे. तुम्ही जर पुण्याला कधी आलेत किंवा इथे आलेत तळेगाव वगैरे या साईडला, तर या ठिकाणी नक्की भेट द्या. बाहेरच्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई यांची प्रतिमा आहे. आता हा पाठीमागच्या बाजूला आलोय, या बाजूने असं दिसतंय.
खूप छान सुंदर कौलारू बांधकामातील अगदी टुमदार असा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा बंगला.
त्यावेळी डॉक्टर बाबासाहेबांनी या ठिकाणी बरीचशी झाडं पण लावलेली होती. इथे गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे काही फोटो आणि पेंटिंग आहेत. यातील काही पेंटिंग किंवा फोटो हे डॉक्टर बाबासाहेबांनी स्वतः त्यांच्या हाताने काढल्याचं बोललं जातं. याच भागामध्ये इथे विद्यार्थी अभ्यास करतात, वेगवेगळ्या परीक्षांचा असते, स्पर्धा परीक्षा. या ठिकाणी 24 तास विद्यार्थी अभ्यास करतात. बाबासाहेबांना खूप साऱ्या अशा डिग्र्या होत्या, त्यांना नॉलेज ऑफ सिम्बॉल म्हणून ओळखलं जातं. आणि या पवित्र वास्तूमध्ये विद्यार्थ्यांना अभ्यास करायला मिळणं म्हणजे किती भाग्याचं आहे. या पवित्र वास्तूमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काही वेळ राहिले आहेत. या वास्तूला भेट देऊन या खूप असं मनाला छान वाटतंय, कारण या ठिकाणी खूप ग्रंथांचं, संविधानाचं लेखन झालेलं आहे.
पुण्यामध्ये बालभारतीच्या जवळ सिम्बायोसिस कॉलेजच्या इथे सिम्बायोसिस सोसायटीचंच Dr.babasaheb ambedkar museum आहे. या ठिकाणी बाबासाहेबांच्या वस्तू खूप छान असं जतन करून ठेवलेलं आहे, त्याही पाहण्यासाठी नक्की या.